तर काही दिवसापासनं मला रोज कमेंट येते की कल्याणचे दादा कुठं गेले, कल्याणच्या दादांचं काय झालं, त्यांचा कधी नाव पण नाही घेत तू व्हिडिओमध्ये, अं, तुला त्यांनी सांगत नाही का, समजवत नाहीत का, तुला म्हण पूजाला म्हण, तुमचा वाद मिटवण्याचा प्रयत्न आता त्यांनी करत नाही का, तुमचं विस्कटलेलं संसार त्यांनी एकत्र केलं आणि परत अजून तुम्ही दोघं भांडणं करत बसलाय, तर त्यांनी तुम्हाला काही सांगत नाही का, समजवत नाहीत का, अशा कमेंट येत्या. त्यांना माहित आहे. <clears throat> तर दादा कुठं आहेत, काय झालंय काय नाही तर तुम्हाला सांगतो मी. दादा कल्याणचे दादा कल्याणलाच आहेत, आता सध्याला ते वाड्याला आहेत. <clears throat> मग त्यांनी मला रात्री फोन केलता की तब्येत बरी नाही त्यांची. बोलणं होतं एवढं काय होत नाही असं नाही, मग त्यांची तब्येत बरी नाही तर त्यांनी म्हणत होते नेता ये इकडं, एक दोन दिवस राहून जा, मला बरं नाही, तू आलास तर म्हणजे इच्छा आहे माझी, लय दिवस झाले आता आला पण नाही, तर ये, असं बोलत्यात त्यांनी. पण मी पुढं जावं तर ही बाई माग लेकरांना जगू देत नाही, लेकरांना मार, बाबांना वसा वसा करणार. आधीच तर बाबा मला म्हणत होते परवाच्या दिवशी की तू नसला की माझं काय खरं नाही, ही बाई मला बडबड बडबड करणार असं त्यांनी म्हणतात. म्हणजे ही काय त्यांना बडबड करत नाही बिलकुल. मी माझं कसं असतंय, मी खरं ते खरं बोलतोय, कधी खोटं नाही बोलत. <clears throat> तर ती बाबांना काही बोलणार नाही, पण पोरांना त्यांच्या समोर मारझोड करणार, त्यांना काय पण बोलणार, त्यांना अशी पळू पळून मारते लेकरांना मारायला लागली तर. गल्ली गल्लीतनं पोरं पुढं पुढं पळणार आणि ती मागं मागं पळणार.
तुमच्यासारखं काय?
मग ह्या अशा गोष्टी कोणत्या कुत्रीला बोलायलोय का आता मी, कोणत्या डुकरीनला बोलतोय काय मी?
हा, पण बोलताना आता कसं बोलता?
त्रिशा
मी म्हणायले काय मला बोलायले?
माझं नडलंय का तुझ्याहून?
कुणाचं कुणाचं नडत नाही कुणाला.
हा नडतच नाही.
हा.
मग मुद्दाम भांडणं काढायचे नाही का? तर मला काय ते पूजाला पूजा करायला जायचं होतं. कशी बोलते अजून आर्यन, अं, मीन पप्पा जातो गाडीची पूजा करतो आणि पाटा पाचला अजून म्हशीचं दूध काढाय परत येतो. तुझा बाप गेलता काय रात्री ना अर्ध्या रात्री? असं काय नडलंय, गेलं नाही गेलं तरी. मी त्यांना इथूनच अभिनंदन केलंय, त्यांना मेसेज टाकलाय व्हॉट्सअपला मी अभिनंदन म्हणून.
कुणाचं नडत नाही. अभिनंदन.
हे बघ, ज्याच्या त्याच्या कष्टानं ज्याचं त्याचं करत्यात. काल मला कशी बोलली तिनं, थांबा पहिलं दादांचा थांबा हे सांगतोच, नंतर सांगतो तुम्हाला कल्याणच्या दादांचं काय झालंय. तर थांबा तुम्ही. तर काल मला कशी बोलती की तुम्हाला बघवत नाही म्हणे. आता मला बघवायचं नाही बघवायचं काय कारण होतं?
बोलता कसं कुचक कुचक काय इडं बी जळायचं असतंय का समजा?
हा काय बोललो होतं कुचक कुचक बोलायचं एकच बोललेलो ना मी. कुचक काय बोललो मी, एवढंच बोललो ना, कुचक पाचक काय नाही, माझ्याकडे एकच बोलणं होतं. माझं असं आहे, इज्जत द्यायची इज्जत घ्यायची. आपल्याला जर इज्जत देत असतील तर आपण समोरच्याला पुन्हा द्यायची, असं असतंय. मी हे बोललो आणि ट्रॅक्टरचं पण मी असा बोललो तर त्यांनी घेतलंय त्याबद्दल अभिनंदन त्यांचं, असं बोललो त्यांच्या क त्यांच्या हिमतीवर त्यांनी घ्यायलेत. हा आपण कोणावरती जळायचं आणि करायचं कशामुळं? आणि जळणाऱ्याचं काही चांगलं होत असतंय काय? आता माझ्यावर किती तर जळणारे आहेत, त्यांचं काही लय चांगलं होणार आहे काय? असं असतंय.
असं
आता त्यांना शिवाय श्राप दिलोय मी, असं जर तुला वाटत असेल तर तू स्वतः अशी मला सांगते की तुझे आईबाप माझ्यावरती जळत्या, असं तुला राग आला तर त्याचा अर्थ तोच.
हो.
मला सरळ बोलती तुमच्या पोटात लय काळ आहे आणि असं कसं जळता तुम्ही एखाद्यावर, अशीच बोलली मला.
एखाद्यावर नाही, माझ्यावरच जळतात तुम्ही. माझ्यावर, माझ्याबद्दल
तुझ्यावर तर लय जळतोय मी, तुझं तर सोडून दे, पण तुझ्या बापावर आईवर जळतोय म्हणा. तू काल बोलली का नाही?
बोलले, कुचक बोलल्यामुळं मी बोललो.
बघितलं ना? मग मी तुम्हाला तेच सांगतोय, मी कधी खोटं बोलत नाही. त्या दिवशी पण तिनं मला खोट्यात काढलं, त्यामुळं ती माझ्या डोक्यात बसली.
खोट्याच बसलेली जाय मी
चला, आपल्याला कोणाच्या कोणत्या ह्याला नाही बोलायचं, बावळट माणसांना, भिकारी फिकारी नाही बोलाय आम्ही.
भिकारी.
ते तुझ्या तोंडानंच म्हणते काय पण. तू तुला काय झालं भीक लागायला? सगळं आयतं मिळायला लागले जाग्यावरती आणि त्या वस्तूंची कदर नाही तुला. काल एक आरसा आणून दिला तर लगेच फोडून टाकला.
मी फोडला का लगेच आरसा?
असा घरात आरसा आणला तसं आपण व्यवस्थित बाईची जात आपली, ह्या वस्तू लागतात त्या टापोटाप कुठं एका ठिकाणी ठेवायचं, कोणाचं काम आहे? बरं जाऊ द्या, तिला इग्नोर मारा. <clears throat> तर कल्याणच्या दादांनी त्यांची तब्येत बिघडली तर ते असं तुम्हाला वाटत असेल त्यांनी तुम्हाला सांगत नाहीत काय हे काय ते काय, त्यांची जराशी तब्येतच बरी नव्हती सध्या, खूप दिवस झालं ते आजारीच आहेत. मग त्यांनी मला रात्री फोन केलाय की नेता तू ये, मला भेटायला ये, खूप दिवस झाले पण नाही आलास, आणि असं गणपती वगैरे पण बघाया असं ये म्हणत होते रात्री, म्हणजे आज बस असं म्हणत होते. पण मी म्हणलं दादा बघू म्हणलं, सध्याला तर नाही जमणार, कारण लय अवघड आहे विषय. ही बाई जर पुन्हा पोर लेकरांना घरात मारायला लागली ना तर माझा बाबा रिस राग होऊन जातो.
रिसा.
<laughs> रिसावून. एवढं तुला लय मराठी येतंय माहित आहे, तुला जमतंय ना? तुला जमतं काय?
मला जमत नाही मला.
तू तर सतरा बाऱ्या आतमध्ये बोलती.
मी मीच पहिल्यांदा युट्यूबच्या
माणूस हा चुकीचा पुतळा असतो की नाही? असतो की नाही? आता रोज म्हणजे आपण चोवीस तास घरात कोणती भाषा बोलतो? आम्ही बंजारा. तर त्यात असा एखादा शब्द निघतो रिसावून असं आलं म्हणजे रुसूनला आम्ही आम्ही असं रिसावून म्हणतो. मराठी शब्द रुसून आहे ना, त्याला आम्ही रिसावून. तर रिसावून निघाला माझ्या तोंडून. लय दात काढू नको, एवढे साफ केलेले नाहीत, समजलं काय? बस गप आता तोंड बंद कर.
मी सॅप केलेलीच आहे पहिल्यापासून बाप.
त्या बाईचं तोंड बंद कर त्रिशा. परत मी जर तिला मारायला लागलो, परत मी जर तिला मारायला लागलो त्रिशा, तर परत सोडवाय यायचं नाही.
काय चिपके
खोट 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 बोलायचं. कॉपी. इकडे ये, इकडे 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 दिसना असं म्हण की. हा कॉपी. खोकला झाला काय की? औषध दे तिला खोकल्याचा.
किती तरी पाजावते ना औषध.
तू खोकल्याचं औषध पाजलंय काय? आता मी बघतोय, इथंच आहे मी.
आता नाही पण रात्री पाजलेला.
रात्री पा रात्र तूप खाल्ला की लगे रूप येत आहे काय? हा दिला काय तिला?
नाही.
अगं मग कोण काय तुझी आई येऊन देणार आहे काय? बावळट कुठली.
आयु
सहज बाटली ढकलून दिलोय नाही एवढी लागायला. नाजूक आई बापाची नाही तू. तिथं कुत्र्यागत असा डोंगरा डोंगरा माळा माळाना काम करत पळावं लागत होतं तुला.
नाजूक. मी काय कुत्र्यागत शिळी चारत होती, कुत्र्यागत गाई चारत होती, कुत्रा पण चारत होते.
ए ए तुला जे बोलायचं ना ते तुझा व्हिडिओ चालू करायचा आणि त्यात बोलायचं.
नाही
माझ्या व्हिडिओमध्ये बिलकुल बोलायचं नाही.
मला धार काढायची
ए मी समा सांगितलं ना एकदाच, मी बोलायलोय ना एकच शब्द. मी काय बोलतोय, तुला जे बोलायचंय तुझा व्हिडिओ चालू करायचा आणि तिथं जाऊन कुत्र्यागत आपलं भुकत बसायचं, पण माझ्या व्हिडिओमध्ये पळायचं नाही, लुडबुड करायचं नाही.
तुम तुमच्यासारखं भसत.
तिकडं हो बाई. तर हा दादा म्हणत्यात समजवत्यात, पण ही अशी वागते त्यामुळे डोक्यात बसती माझ्या. मग त्यांनी मला म्हटलंय की तब्येत बरी नाही नेता, भेटाय ये. इथं असं का दिसतंय काय माहित, सावली पडते इकडची. तर भेटायला असं म्हणत्यात, बघू जरा जमलं एक दोन दिवसानं जमलं फिमलं तर जाऊ मग नक्कीच. आणि विसरलो फिसरलो काय नाही, ते आमचा असे वादविवाद होत्यात म्हणून पण त्यांनी फोन करत नसतील. कदाचित त्यांना माझा रागही आला असेल, काय असेल, त्यामुळं त्यांनी फोन करत नसतील, असं पण काय असू शकतंय. तर आता सध्या त्यांनी असं म्हटलं आहे मला की तू ये, आणि अशा वेळेस जाणं खरं गरजेचं आहे, पण बघू जमलं तर जाताना मी तुम्हाला तर नक्कीच सांगेल.
तू एवढी मराठी परफेक्ट बोलते काय? सतरा बाऱ्या बघून हसते.
मी कुठं हसायली?
हा, एवढं परफेक्ट जमतंय काय तुला?
मी काय बोलले काय तुम्हाला उगाच्या उगाच?
मग अशी बघतीन सारखं रिसून रिसून असं कसं क हे करते?
मी त्रिशावर हसायली.
हा, जे आपल्याला भुकायचं आहे ना, आपला व्हिडिओ चालू करायचा आणि भुकायचा.
मला भुकायचं नाही, मला बोलायचं. कुत्रा आहे का मी भुकायला? सारखं भुकायचं भुकायचं.
चला बाय. हे असंच बोंबलणारे लोक आहेत.
बाय
हे का मी जळ मी जळणारा माणूस आहे सगळ्यांवरती जळायला.
बाय बोंबा लागले जळत माझ्यावर
मला जळायला खूप आवडतं. माझा आवडता छंद अं, माझ्या सासरच्या लोकांवरती जळणे हा माझा आवडीचा छंद आहे.
जळणार आहे तुमच्या तोंडावर सांगा.
माझं आवडतं म- अन्न, माझं आवडतं अन्न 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 त्यांचा त्या त्यांना बोलल्याशिवाय, म्हणजे त्यांच्याबद्दल वाईट बोलल्याशिवाय मला जेवण जात नाही असं.
आणि अन्नच पचत नाही.
चला बाय.